तर नमस्कार मंडळी, मी आपल्या सगळ्यांचा लाडका VISHNU MALI. तर मी आज आलेलो आहे सोलापूरमध्ये आणि सोलापूर म्हटलं तर आपला एखादा चांगला मित्र असेल किंवा एखादे कोण रिलेटिव्ह किंवा म्हणा असं मोठं आपले एखादा चांगला व्यक्ती ओळखीचा असेल तर तो पहिला हा शब्द वापरणार, कुठाय हो अण्णा. आणि मित्र जर चांगला जवळ असेल, कुठाय बे थांब तू, मी आलोच तिथं. तर मी आज सोलापूरमध्ये आहे. तर सोलापूरहून मी आता टेंभुर्णीला चाललोय आणि मी जस्टच गावाकडून आलो होतो, पण असा झाला विषय की मला गावाकडून येताना बस वगैरे भेटली नाही, तर मला भेटली आहे गावातली ॲम्ब्युलन्स. ॲम्ब्युलन्सने मला इथं सोडलंय. तर मी आता टेंभुर्णीला निघते, पण मी आता जस्ट स्टँडला चाललेलो आहे इकडं, सोलापूर स्टँडला. एखादी रिक्षा वगैरे बघतो मी जातो, मी कुठे भेटते का. तर खूप वेळ झाला थांबलो इथं, पण रिक्षा काय भेटेना. आता बघू एखादी काय भेटते का रिक्षा वगैरे, कारण की खूप दिवसांनी मी सोलापूरला आलेलो आहे इथं. आणि म्हणजे तसं गावाकडे जाताना येतो, पण जास्त आतमध्ये येत नाही. बस स्टँडला उतरतो आणि स्टँडवरनी डायरेक्टली तुळजापूर बस पकडून आमच्या गावाच्या अलीकडे उतरतो, म्हणजे तुळजापूरच्या अलीकडे मी उतरतो आणि तिथून गावाला जायला आम्हाला टू व्हीलर किंवा आमच्या गावची बस, टमटम वगैरे असतात, तर ते भेटलं जातात, त्यांनी मी जातो. बघू आता एखादं काय हा तिकडे स्टँड कोण आहे? Thank you. काय असेल काय, thank you thank you. तर ते स्टँडला नव्हतं जाणार. स्टँडला किती घेता आहे जागा? फायनली भेटलेली आहे रिक्षा आपल्याला. आता स्टँडला जातो मी. आपण आता स्टँडला आलेलो आहे, बस स्टँडला, रिक्षामधून उतरून. तर समोर स्मारक आहे, आपण पहिलं तिथे जाऊया. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक आहे मोठं. मेन तुम्हाला सोलापूर सिटीमध्ये आल्याल्याच स्टँडला ते स्मारक बघायला भेटेल इथं. आपण जाऊया तिथं, छत्रपती शिवाजी महाराज चौक. आणि इकडं छान असं स्मारक आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं. आणि इकडल्या साईडला इकडून गेलं की इकडं बस स्टँड आहे, म्हणजे पूर्ण बस स्टँडच आहे. तर तुम्हाला म्हणलं होतं जसं की सोलापूरमध्ये आल्या आल्या जे आपले मित्र वगैरे जवळचे असतील ते भेटले की पहिलं अण्णा हा शब्द असतो यांच्याकडे. तर हे दादा पण गाठ पडलेले मला चांगले, म्हणजे असे इथं आल्या आल्या मित्र भेटले बरं का पहिल्यांदा, आणि खूप दिवसानंतर आलो. तुमचं नाव काय सर?
अजय इंगळे.
अजय इंगळे सर आहेत.
अध्यक्ष.
अध्यक्ष, बरं, अध्यक्ष. तुमचं नाव?
प्रेम.
हा, प्रेम. तर म्हणजे सर्वांना भरपूर भरपूर सगळेजण प्रेम करत आहेत आणि तुम्ही पण प्रेम करत राहा सगळे. आणि तुमचं?
अमित.
हा?
अमित.
अमित सर.
ए, गप्पा हो.
तर असे सोलापूरमध्ये आले की पहिल्यांदाच तुम्हाला स्टँडला असे चांगले मित्र गाठ पडतील. आणि सगळे रिक्षा चालवतात. हा, सगळे रिक्षा चालवतात. मी सगळ्यांना ब्लॉग मध्ये घेतोय. तर इथं कोणी आलं तर पहिले हे भेटलं तर ह्यांच्या रिक्षामध्ये प्रत्येकाने बसा, कारण की तुम्हाला छान असे गायडन्स पण करतील. आणि जर सोलापूर तुम्हाला फिरायची इच्छा असेल तर हे तुम्हाला पूर्ण सोलापूर पण फिरवतील. Thank you sir, thank you. चाललोय टेंभुर्णीला, उशीर झाला. Thank you sir. तर जाऊया आपण आता. आणि तर छान असं त्यांच्याबरोबर बोलून भेटून म्हणजे भारी वाटलं. आणि आता निघतोय आपण पुढे बस स्टॉप कडे जाऊया. आणि हे असं इकडे माग आता बॅक साईडला छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे. आणि आता आपण पुढे बस स्टँड कडे निघतोय. तर इकडं स्टँडला आल्याला तुम्हाला भरपूर रिक्षा अशा वगैरे इथे भेटतील, जर कुठे फिरायचं वगैरे असेल तर. आणि जे आता भेटले ते पण खूप छान, खूप छान असे म्हणजे आपल्याशी <laughs> बोलत होते. पहिल्यांदा जरा का बे कसा बे असं बोललं का जरा बोलवलं, अरे बापरे खतरनाक म्हणलं, आता काय विषय झाला म्हणलं बाबा इथं. पण काही नाही हरकत नाही, पोरं हसायला लागले होते सगळे, कारण की माझीच मजा घेत होते ते. आणि असं काय हरकत नाही. तर सोलापूरमध्ये आले की असं जरा भारी वाटतंय, कारण की हे इथले पोरं आले का, का बे कुठे झाला बे, का बे फिरतो, हा मग वाटते का वा आपण सोलापूरमध्ये आलोय. तर आता मी बस स्टॉपला आलेलो आहे इथं एसटी स्टँडला. आणि कसं आहे, आपल्याला गाड्या तर कोणत्या आवडत नाहीत ना, ट्रॅव्हल्स आवडते ना मोठे फॉर्च्युनर आवडते ना काय नाही. आपली आवडत फक्त एकच, ते म्हणजे लालपरी. हे पाहू शकता तुम्ही, लालपरी जवळ आपण आलेलो आहे आता. आणि आता आपण टेंभुर्णीची बस कुठं लागते ते पाहूया आणि निघूया, तिकडे जाऊन निघूया, म्हणजे टेंभुर्णी निघूया. तर हा सोलापूर बस स्टॉप आहे आणि इकडे पुण्याला जाणारे बस लागतात. आणि तिकडल्या साईडला समोर वगैरे तुळजापूरला बस जाताना, म्हणजे तुळजापूरला वगैरे बार्शी तिकडे बस लागतात पूर्ण अकलूज वगैरे. आणि आपण आता इकडं पाहूया. सर, टेंभुर्णीची बस कुठं लागते? टेंभुर्णी बस कुठं लागते? ओके ओके, काय हरकत नाही. तर त्यांना सरांना पण माहित नाही टेंभुर्णी बस कुठं लागते ती. तर आपण विचारूया प्रत्येकांना. इकडे तर पूर्ण पुण्याच्याच बस दिसतात. सर, टेंभुर्णीला बस कुठं लागते?
टेंभुर्णीला इकडे लागते.
इकडल्या साईडला.
इकडे.
ओके, thank you दादा, thank you so much. Baramati जाणारी बस आहे. सरांना विचारू आपण. तर टेंभुर्णी बस जाते, तर आता आपण आतमध्ये जाऊया. बस आपल्याला भेटलेली आहे. भरपूर असे गर्दी आहे आतमध्ये.
जागा भेटलेली आपल्याला फायनली. आणि बघूया आता गर्दी वगैरे किती आतमध्ये. तर भरपूर अशी गर्दी आहे इथं. तर हा भाऊ आहे इथं कुल्फी वगैरे विकतोय. आपल्या सोलापूरमध्ये असतोय बस स्टँडला. Thank you. नाही नाही, नको नको, खरंच नाही, जेवण आलो मी, त्याच्यामुळं <laughs> खरंच खात नाही. नाही खायचं असतं मी अवश्य घेतलं असतं. Thank you so much. माझं नाव Vishnu Mali 7991.
Vishnu 799.
Vishnu Mali.
Vishnu Mai.
Mali.
Mali.
Mali 7991. तर भाऊ कुल्फी विकायला आला होता आणि आता आपण बसमध्ये बसलेलो आहे. मला वाटलं <laughs> आपली बस आली काय की, पण आपली बस नाही आलेली. तर शेजारची बस निघाली आहे. नाही, हा आपलीच बस निघाली. <laughs> मला वाटलं शेजारची बस निघाले जायला, पण आपलीच बस निघाले. तर आता जाऊया टेंभुर्णीमध्ये. तर फायनली आपण सोलापूरमधनं बाहेर निघतोय. तर बाहेरचा व्ह्यू तुम्हाला सायलेंट मध्ये दाखवतो कसं आहे ते खिडकीमधनं. आपला कॅमेरा एवढा काय बेस्ट नाही, पण दाखवण्याचा प्रयत्न करतो थोडाफार. हो ठीक आहे. तर फायनली आपण आता टेंभुर्णीमध्ये आलो. चल जाऊ भाऊ, भेटू नक्कीच. टेंभुर्णी सिटी मध्ये आता आपण पोहोचलेलो आहे आणि आता इथून आपण एका खेडेगावात जाणार आहे. नीरा नरसिंगपूर म्हणून काहीतरी गाव आहे. तिथून भावा नीरा नरसिंगपूर कुठं गाव आहे? नीरा नरसिंगपूरला जायला कुठून? असं काय हरकत नाही, चालेल, thank you. तर आता विचारायला लागले तर आपल्याला पण एवढं माहित नाही, तर कोण भेटते का बघावं लागेल. गाड्या कमी आहेत आणि म्हणजे हे स्टँड आहे बस स्टँड, तिथं भरपूर अशी गर्दी आहे आणि लोक असे बसलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. एसटीची वाट बघत, म्हणजे प्रत्येक गाड्या इथं स्टॉप थांबतोय बरं का, म्हणजे असं गाड्या नाहीत नाही, प्रत्येक जायला गाडी आहे इथून. पण आपल्याला ज्या खेडेगावात जायचं आहे तिथलं म्हणजे कोणती गाडी लागते हे माहित नाही मला, म्हणून मी आता विचारत जाईन इथं. विचारत विचारत म्हणजे कुठून काय भेटतंय वाहन वगैरे, तर आपण विचारत जाऊया. सर, नीरा नरसिंगपूर कुठून आहे जायला गाडी? अकलूज गाडी का? गाडी लागेल का काय असं टमटम वगैरे काय? बरोबर बरोबर. कुठे उतरायचं नीरा नरसिंगपूरला?
किती वेळ लागतंय तुम्ही?
किती 15-20 मिनिटं लागतात.
बर बर बर, धन्यवाद. वारा सुटलाय आणि पत्रा पडलाय म्हणून जरा घाम फुटलाय असं म्हणलं झालं. अकलूजला गाडी कुठून लागेल दादा? अर्धा तासाने. बरं बरं. हा दादा एक फायनल आपल्याला बस भेटली आहे. तर आता इथून आपण निघूया. हा दादा आहे ना, इथं भेळ वगैरे विकतो टेंभुर्णीमध्ये. कधी आलं तर नक्की भेटायला पण. चांगला मुलगा आहे ह्यो. येतो. तर आपण फायनली आता कुठलं गाव आहे, हां, संगममध्ये पोचलेलो आहे. आणि त्यांना आता आपल्याला नीरा नरसिंगपूरला जायचं आहे. दादा, नीरा नरसिंगपूरला जायचं आहे, कुठून जातं? खाली किती लांब लागतं? 2 किलोमीटर. 2 किलोमीटर, बरोबर. नीरा नरसिंगपूर आहे ना इकडं? ओके, इकडं. धन्यवाद. तर आता आपण चालत जाणार आहे 2 किलोमीटर नीरा नरसिंगपूरला. तर आपण चाललेलो आहे आता चालत. इथून 2 किलोमीटर हे गाव आहे आणि पाठीमागं आहे तो संगम आहे. म्हणजे भीमा नदीचा उगम झालेला आहे असं मला ते इथलं एका आजोबांनी सांगितलं. तिथून असे 3 रस्ते फुटतात म्हणे, म्हणजे असे वेगवेगळ्या गावाला जायला. इकडं हा जातो नरसिंगपूरला. तर आता आपण जाऊया आणि डायरेक्टली ज्यांचं लग्न आहे त्यांच्या घरी एंट्री मारूया, कारण की त्यांना मी कॉल केलेला नाही. आणि कसा विषय होता की तर तुम्हाला म्हणलं होतं ना, मी एकदा माझ्या <laughs> इंस्टाग्रामला फोटो ठेवून ते एक गाणं ठेवलं होतं. तर मी त्याच्यामध्ये लिहिलं होतं की बाबा गावाकडं फक्त ट्रॅक्टरवाल्याच्याच ह्याच्यावरती ऐकायला भेटतं. तर माझ्या पाठीमागून ट्रॅक्टर गेला पण फुल आवाज होता, त्याच्यामुळे मी जरा स्टॉप झालो होतो आणि साऊंड म्हणजे चालू होतं त्यांचं. आणि विशेष म्हणजे आता असं आहे की इकडं आता ऊन बिन खूप आहे आणि असा विषय झाला की आता <laughs> रस्त्याने एक पण वाहन दिसत नाही. तर चालत जावं लागायला लागले. काय हरकत नाही, जाऊया, तेवढाच एन्जॉय बिन्जॉय करता येते. आणि हां, शर्टाबद्दल सांगायचं झालं तर सगळे मला बसमध्ये तेच माझ्या शर्टावरचं नाव विचारून म्हणजे बघून वाचून वगैरे हसत होते. आणि आजोबांनी विचारलं की याचा अर्थ काय होते. मी आजोबाला सांगितलं की बाबा झेप घ्यायची आहे पण झोप होत नाही, म्हणजे मला उंच उडायचं आहे पण माझी झोप पूर्ण होत नाही. हा शर्ट घातल्यावर असा विषय आहे की मला झेप घ्यायची आहे आणि आणि त्याच्यामुळे मला झोप बी लागत नाही. तर त्याच्यामुळं आजोबा जरा हसायला लागले आणि काय हरकत नाही, आजोबाला सोडलं. आणि जो मग मला टेंभुर्णीमध्ये जो भेळ विकत होता तो मुलगा, त्यानं खूप मदत केली तिथं, कारण की तो म्हणला जास्त मोबाईल बाहेर नको काढू तिथं, कारण की मोबाईल वगैरे घेतील म्हणून. म्हणलं ठीक आहे, काय हरकत नाही, म्हणून मी मोबाईल आतमध्ये ठेवला आणि तिथंच ब्लॉग बंद केला. अरे वा, इथं विहीर बघू शकता तुम्ही. खूप छान अशी विहीर आहे इथं बनवलेली आणि आता इथं मुलं पोहतात. तर सगळे लहान लहान मुलं पोहायला लागलेत. विहीर आहे का मोठी? किती किती? हा हा, ब्लॉगिंग चालू आहे. या की, या की. रस्ता कुठं नाही, रस्ता कुठं नाही दाखवतो. रस्ता कुठं नाही रस्ता. आबा तुम्हाला मुलं उड्या मारताना दाखवतो, लय आग्रह करतात ते उड्या मारायला. बच्चे पार्टी सगळे खतरनाक. बघा असं असतं गावाकडं पोहायला लहान लहान पोरं येतात. मार मार, हा सुरंग मार, सुरंग. ए शबाश, खतरनाक. मार मार. ए खतरनाक, ए मस्त रे.
आत्ताच पाहून निघलोय बाहेर जस्ट.
<laughs> जमते जमते, तू चालू कर ब्लॉगिंग बनवायला. हा टाक टाक टाक.
आयडीचं नाव काय?
VISHNU MALI 7991, VISHNU MALI 79991. हा मी तुळजापूर.
हो का? आणि तेवढी.
वा, जाऊ का रे मित्रांनो, मला लांब जायचंय. Bye bye. ए जाऊ का, लांब जायचं थोडं. इकडं नरसिंगपूरला, नीरा नरसिंगपूर. हा लग्न आहेत रे. हा माझ्या चॅनलचं नाव VISHNU MALI 7991. हा VISHNU MALI.
माळी 791.
हा
7991.
हा ब्लॉगर आहे.
ब्लॉगर आहे.
आता इथून चालत जायला लागलं, लांब आहे ना त्याच्यामुळे म्हणलं जातो.
तुळजापूरवरून एसटी आलाय.
हा एसटीने, आपलं एसटीने फिरायला आवडतं रे.
लग्न आहे का?
हा लग्न.
हा, कुठल्या कार्यालयात?
कार्य इथंच कुठं तर कार्यालय आहे ना मोठं एक.
आहे की.
हा तिथं.
सद्गुरू एक आहे आणि मंगल कार्यालय.
हा तिथंच कुठं तर इथंच आहे बघ.
कुणाचं आहे?
मोरे.
मोरे.
हा
मित्र आहे.
होय.
चला, येऊ का?
VISHNU MALI 7991.
ओकेच बाबा. तर असे हे लहान पोरं गाठ पडले ते. तर चला आता आपण पुढे जाऊया. मी चालत निघतोय आणि जरा थांबतो, कारण की कोण येते का ह्याची वाट बघतोय मी. <coughs> अरे रडत चाललाय तो मुलगा. तुमचं नाही मग कोणाचं आहे? दीदी कोणाचं आहे म्हणतो? तर इथं एक गाव आहे आतमध्ये, ते बहुतेक फाटा होता वाटतंय. हां, <clears throat> म्हणजे संगमच दिलेलं आहे. म्हणजे मला सांगितल्यावर बस स्टॉपवाल्याने संगम सांगितलं. हा आता हे गाव आहे ग्रामपंचायत संगम. आपल्या सरचे स्वागत करत आहे. दादा, नरसिंगपूर, नरसिंगपूर. ओके, तर फायनली आपल्याला गाडी भेटलेली आहे. धन्यवाद हा. तर हा काय म्हणलं?
कुठला आहे तुम्ही? कुठला आहे तुम्ही?
मी तुळजापूर गाडी चालवतो. तर फायनली आपल्याला म्हणजे बाईक भेटलेलं आहे इथून. तर आता आपण निघतोय बाईकवरती नरसिंगपूरला. निरा नरसिंगपूर आणि हां, आणि मोरे वस्ती कुठे आहे तुम्हाला?
हो हो. काय माहित नाही राव.
जाऊ दे, तेवढं गावात सोडा.
हो हो, माढा.
तुम्ही कुठले? हा दादा गाठ पडलेला आहे. हा माढ्याचा आहे. इथून माढा किती लांब आहे? आणि माढा किती लांब आहे?
माढा 40 किलोमीटर.
आणि इथं काय करतो?
कॉलेजला असतो.
तर भाऊ कॉलेजला येतं, इथून जाऊन करतो वाटतंय. तर दादाचं खूप खूप धन्यवाद बरं का बाबा. तर हा इकडं असा आडमार्गी रस्ता आहे, त्याच्यामुळे एवढं मला माहीत नव्हतं. तर मी चालत चाललो होतो. तर खूप छान असा परिसर आहे, मी तुम्हाला दाखवतो बॅक साईडने. हा हां, तर ही भीमा नदी आहे.
भीमा नदी, भीमा. नीरा भीमा, नीरा भीमा.
हा अच्छा, निरा भीमा नदीचा संगम आहे.
नीरा भीमा नदी.
हे गाव कुठलं आहे? संगम हा हा नरसिंगपूर.
नरसिंगपूर, नरसिंग.
अच्छा, हे गाव नरसिंगपूर आहे. आणि ते अरे असं आहे का अलर्ट पलट असा विषय झालाय. दादा थांबा, येतोय ना? ओकेच, पोचलोय. आणि भावा खूप खूप धन्यवाद बरं का. तर नरसिंगपूरमध्ये आपण पोचलेलो आहे. तर आता इथून मोरे वस्ती जायचं आहे. तर हे गाव असं आहे की हे नरसिंगपूर आहे आणि पलीकडं आहे संगम, जिथून मी एंट्री केली ते एक 5 मिनिटाच्या अंतरात गाव आहे, म्हणजे 2 किलोमीटरच गाव आहे संगम फाट्यावरनं. तर ही नदी आहे पूर्ण. सर इथून मोरे वस्ती कुठे आहे?
मोरे वस्ती इथून वर निळाच्या म्हणजे 1 किलोमीटर आहे.
हां, अरे बापरे, सरळ वरती झालं.
सरळ वर गेलं की आग लागतो उजव्या हाताला वळायचं.
ओके, धन्यवाद सर.
तर आता गावातनं आपण निघतो मोरे वस्तीकडं. इथून पण 1 किलोमीटर आहे म्हणे. अरे बापरे, लयच लांब आहे. तर तिकडं पाहू शकता, इथं मंदिर वगैरे खूप छान आहे. नरसिंगपूरचं मंदिर आहे इथं. किती मोठं द्वार आहे, खूप छान असं बनवलं आहे. आणि इथं समोर मंदिर आहे. कोणत्या देवाचं मंदिर?
लक्ष्मी मंदिर आहे.
लक्ष्मी आई मंदिर. गावाच्या आतमध्ये आल्यानंतर लक्ष्मी आईचं मंदिर आहे इथं. म्हणजे मी तुम्हाला जे दाखवलं होतं बॅक साईडने, खूप छान असं मंदिर आहे. आणि म्हणजे अनबिलेबल <laughs> असं म्हटलं तर चालेल, कारण की खूप सुंदर असं गाव आहे छोटंसं. आणि भारी वाटतं की आता बाबा आलोय गावात, म्हणजे जरा बरं वाटतं मगापेक्षा. कारण की कुठं बाबा टेन्शन आलं होतं मला की अरे चाललोय खरं, <laughs> येऊन कोणी तर ठोकं बिकं देऊ नये आपल्याला रस्त्यात, तर काय हरकत नाही. फायनली आपण आलोय जवळ. आता डायरेक्टली विचारत विचारत पुढे जाऊया. तर गावामध्ये आल्यानंतर असं सगळेजण माझ्याकडे असं लई ऑब्झर्व करून बघायला ते, मी चोरबीर नाही रे बाबा <laughs> किंवा मोठा काय सेलिब्रिटी बिलिब्रिटी नाही, एक साधा यूट्यूबर आहे तर फिरतोय मी. कारण की असला अवतार बघितल्यावर सगळे वाटत असलं आले कोण आले नवीन इथं गावात फिरायला लागले. <laughs> आणि ती बी मोबाईलचा व्हिडिओ बनवत बनवत हा. आणि हातात पुस्तक बिस्तक घेऊन चाललंय. अरे काय आहे, काय चालू आहे काय समज दादा. ठीक आहे, काय हरकत नाही बाबा, थांबू नको. तर कशी विषय एक लिफ्ट भेटली होती भावाला, त्यांनी त्याला पण माहीत नव्हतं तो माड्याचा असल्यामुळं त्यांनी मला तिथं सोडलं. आणि आता इथून 2 किलोमीटर आहे म्हणते, तर अजून कोणी 1 किलोमीटर आहे म्हणते ते. अवघड झाले आता, काय सापडलं नाही आपल्याला. पण भारी आहे गाव, गाव नाथखोळा गाव आहे. आपल्याला तिथून गाडी भेटलेली आहे आता, आणि ती पण दोन भेटल्यात, एक एक सोडून दोन आहे. हा भाऊ पण भेटलेला आहे. आणि तो खतरनाक गाडी पळवायला लागला. सायलेन्सरचा आवाज भरपूर यायला लागला, त्याच्यामुळे आपला आवाज पुरं तिथपर्यंत पोहोचल का नाही माहित नाही. लग्नाचं डेकोरेशन करायचं
गाव काय आम्ही
हे गाडी खतरनाक चालवायला लागली.
आमचं मोरे.
हा? सगळे आपले भाऊची गाडी पडलेली तिथं, तर त्याच्यामुळे काही टेन्शन नाही आता.
हा.
आणि संगमावरून आले चालत.
बघा फोन करा.
हा, नरसिंगपूरला मी खास यांच्या लग्नासाठी आलोय बरं का. हे आपले सचिन सर, सगळे तर तुम्ही ओळखताच, कारण की साताऱ्याला जाताना ब्लॉग टाकला होता आपण. तर खास यांचंच लग्न आहे त्यासाठी आलेलं आहे. आणि आमची नवरी तिकडे घरी आहे, आता ती येणार आहे. आणि आता हळदीचा कार्यक्रम आहे, त्याचा पण मस्त व्हिडिओ घेऊ आपण. आणि मग नंतर धिंगाणा करू तिथं, जरा नाचू बिचू. तर आता डायरेक्ट हळदीच्या मंड कार्यात आपण भेटूया.
फायनली आम्ही आलेलो आहे हळदीला आणि हे प्रमोद सर आलेले आहेत आता. मला सकाळी लवकर बोलवले आणि स्वतः उशिरा आलेले आहेत.
असं रे विष्णू, थोडा लवकर यायचं काय प्रॉब्लेम आहे त्याला? हा?
असं
लवकर आलं तर काय होत नाही. मित्राचं लागलं हळदीला काय थोडं उशिरा थोडं
असं काय हरकत नाही. सोन्या, हा हे नवरीचा भाऊ आहे, हा सोन्या म्हणते त्याला. सोन्याला आता कंटाळी बसले, त्याच्यामुळे सोन्याला काय ऐकू नाही. त्याला म्हणलं तुम्ही डीजे समोर जास्त नाचू नको.
हळदी चालत
आणि हळदी चालत ते दाखवतो, थांबा जरा. हे बघा, नवरा नवरी खतरनाक मध्ये हसायला लागले तर इकडे बघून माझ्याकडे. मेन ब्लॉगमध्ये आलेला आहे तुम्ही आता. ए दीदी, ए इकडे इकडे बघ, फेमस आहे. हे हळदी बिळदी लावल्यात. आम्हाला काय हळद लावायचं तर आमचा व्हिडिओ कोणी काढला नाही, सगळे व्यस्त होते. आणि
चल विष्णू, आता झालं माझं.
सर मला म्हणले तुला पाजतो, म्हणजे थंड सोडा बिडा पाजतो म्हणले तिकडं. चल म्हणले, उगं लय टेन्शन घेऊ नको, लय गरम होऊ नको कोणावरती. मी म्हणलं ठीक आहे सर, काय हरकत नाही, तर मला थंडच पाजा. आणि आता आम्ही थंड प्यायला जातोय आणि आपला ब्लॉग बी इथंच समाप्त करतोय. आणि बाकीचं नियोजन उद्या लावलेलं आहे मी. नरसिंगपूरला जाऊन मंदिरात मस्तपैकी ब्लॉग तयार करणार आहे आणि तिथल्या मंदिराची पूर्ण माहिती घेऊया आपण गावाची वगैरे. तर आपला ब्लॉग इथं संपवत आहे. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला sir, bye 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 bye.